गुड मॉर्निंग फ्रेंड, मी sonali durge माझ्या vlogमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, लेकरं गेली आहे गावला, त्यामुळे घर अगदी असं म्हणजे खाली खाली वाटत आहे. आता बरेच दिवस झाले, चार पाच दिवस झाले भैयाला जाऊन आणि आठ दिवस झाले, आठ दहा दिवस झाले दिदूला जाऊन. तर घरी अगदी गमत नाही बघा, घर पूर्ण शांत आहे. हे बघा, पिल्लू पित आहे दूध. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, अरे बापरे, पी. ये देखो, ये देखो, हो गया दूध पीना, हो गया. झालं का दूध पिऊन? झालं का रे? ऐ, झालं का दूध पिऊन? मी पटकन घर झाडून घेते आणि फरशी पुसून घेते. त्याच्यानंतर मी बनवणार आहे छानपैकी भजे. कशाची? त्या दिवशी तोडून आण, काल तोडून आणलेल्या फुलांची, हेट्याचे फुलं. मामा आले आहे मित्रांनो, जेवण करत आहे. कसा आहे मामा चेन? बरं आहे?
बरं आहे पाहिजे.
बरं आहे?
मै पण काय बरं आहे ना.
जरा जोरात बोलत आवाज तरी ऐकू नाही तर काय ऐकू येणार आहे?
बरं आहे कालच्यापेक्षा.
आजीपेक्षा बरं आहे का? घर स्वच्छ झालं आहे मित्रांनो. आणि पाणी पित होती तर ते पाणी ग्लास आहे उघडला, जाऊ द्या, एक फरफरा खाऊन घेतो आता.
कंतेतलं पण
पपईचे पानं तोडून घेत आहे दोन. सतीश भाऊचे पॅटलेट कमी झाले त्यामुळे मी पपईचा रस देतो त्याला. पी हे बघ,
मित्रांनो, हे मायावाले प्लेटलेट कमी झाले म्हणून हे सोनदीने मला पपईचा पाला करून दिला. आता इथे
चल पीले बच्चू पीले. हा तोंड
कडू आहे.
मित्रांनो, पॅटलेट किती कमी झाले तरी आपण तीन वेळ जरी पपई, चार बोट झाले, तीन वेळ जरी पपईचा पाला पिला ना तरी पण आपले पॅटलेट काही नाही, म्हणजे जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे असं प्रमाणात होऊन जातात. जास्त इंजेक्शन वगैरे काही घेण्याची आवश्यकता नाही. नक्की तुम्हाला जर कधी काही अशी आलं तुमच्या आयुष्यात असा जर प्रसंग आला की पॅटलेट कमी झाले तर तुम्ही नक्की पपईचा पाला पिऊन पहा. तुमचे पॅटलेट अगदी तीन वेळाच घेतात. तुमचे पॅटलेट जेवढे तेवढे जेवढे असते बसायला पाहिजे पॅटलेट वाढतात. तुम्ही करून पहा. हे बघा, आईनं इथं छान हिरव्या मिरच्या घेतल्या, शेंगा. चला मी आता घेते भजी बनवासाठी. वाटीवर बेसन घेतलाय मी, थोडंसं टाकू आपण तिखट, हळद, चवीपुरतं मीठ. तेल तापायला ठेवलाय मित्रांनो आणि फुलं घेत आहे मी निसून. हे जे आहे हे आपल्याला काढून टाकायचं आहे.
खोकल्याचा पाला
हे बघा, हे असं निघतात, हे काढून टाकायचं आहे आपल्याला.
म्हणून ते टाकावं लागलं.
तेल झालाय मित्रांनो आता गरम. मी बेसन भिजून घेतलेलं आहे, थोडंसं घटसरच भिजून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये संभार टाकलेला आहे. बघूया आपण तेल कसं गरम झालंय. झालं मित्रांनो तेल गरम. ये जाएगा इसमें पहिला भजा, ये दुसरा भजा.
पसारा उचलून घेतो त्याचं. काय याच्यात मेथी घालून त्याच्यात मेथी घालून.
भजे केलेच आहे. तर आता मी म्हटलं का थोडेसे कांदे भजे पण करून टाका म्हणून मी कांदा चिरून घेतला आहे लंबा आणि याच्यात कांदे टाकले. आता मी काढा कांदे भजे, एक कांदे भजे.
बघा भजी केली आहे मित्रांनो. आणि हे माझं ताट आहे बघा एकदम रेडी. हे बघा हे ताट केलं आहे मी सतीश भाऊसाठी रेडी. कसं आहे, छान सजवलं मी, छान छोले भात मसाले भाताचा एक दिल काढलेला आहे, कांदा मिरची सांबार आणि हे आपले भजे. मी पण टेस्ट करून पाहते. त्या मित्रांनो जेवायला मस्त भात झालाय आणि भजे मस्त झाले. आईला उपवास आहे आज, आई काही जेवण करणार नाही, आई संध्याकाळी जेवण करते. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या जेवायला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.